नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला ना आज ब्लाऊज कसा बसला पाहिजे ते मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता माझ्या अंगामध्ये ब्लाऊज हा कसा बसला आहे बघा. ही बाही पण बघा तुम्ही, परफेक्ट एकदम कसा बसला आहे तो ब्लाऊज. हे बघा, तुम्ही गळा पण बघू शकता, हे बघा कसा व्यवस्थित एकदम फिटिंगमध्ये ब्लाऊज बसला. इथं पण तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि ह्याला कसं कॉम्बिनेशन केलंय तुम्ही बघा. तर ह्याच्यामध्ये ही प्लेन कापड आहे आणि हे ह्याच्यामधलं साडीमधलं हे कापड आहे. तर ह्याला बाही ह्याची लावलेली साडीतली, इथं थो इथं लेस टाकली आणि इथं पण पूर्ण अशी लेस टाकली आणि कापडाचेच असे बंद तयार केलेले आहेत. तर कसं वाटली म्हणजे ब्लाऊजची फिटिंग आणि ब्लाऊज, तर मी तुम्हाला म्हणजे ह्याच्या आधी सांगितलं होतं की असं वेगळं कॉम्बिनेशन केल्यानंतर पण छान दिसतं तुम्ही ब्लाऊज शिवताना, पण त्यावेळेस मी घातलेला नव्हता. तर आता मी घातलेला आहे ब्लाऊज म्हणजे लग्नासाठी, त्यासाठी मग दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे ब्लाऊज बसला एकदम फिटिंगमध्ये. तर असं शिवल्यानंतर आपण ब्लाऊज बसला तर व्यवस्थित बसला असं म्हणजे लगेच लक्षात येते तुमच्या. हे बघा, बघू शकताय तुम्ही कसा दिसतोय ते. तर असा तुमचा ब्लाऊज हा बसला पाहिजे. हे बघा, पाठीमागचा गळा पण बघा तुम्ही, दोन्ही बाजूने मी तुम्हाला दाखवले. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ तर सांगा आणि नंतर आपण नवीन व्हिडिओ भेटू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.